पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुधेबावी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौक असे नामकरण करण्यात आले. नामफलकाचे उद्घाटन दुधेबावी गावच्या लोकनियुक्त सरपंच भावनाताई सोनवलकर, दुधेबावी ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष शशिकांत सोनवलकर, कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर, सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव सोनवलकर, पश्चिम महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष हनुमंतराव सोनवलकर पाटील, हबप महादेवराव सोनवलकर, युवा नेते विकास सोनवलकर यांच्यासह महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी बातम्या पाहण्यासाठी Mahadarbar News channel like, share व सबस्क्राईब करा.